आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. आर्किटेक्ट्स, इंजिनिअर्स अँड सर्व्हेयर्स असोसिएशन पुणेतर्फे शिक्षक दिन, आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिनाचे एकत्रित औचित्य साधत सन्मान सोहळा 13 ऑक्टोबर रोजी भानुबेन नानावटी कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, कर्वेनगर इथे उत्साहात पार पडला. या समारंभामध्ये वास्तुकला आणि अभियांत्रिकी क्षेत्रामधील चार मान्यवरांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आलंय. ज्येष्ठ आर्किटेक्ट गिरीश दोशी तसेच आर्किटेक्ट प्रशांत देशमुख, आर्किटेक्ट सुरेश श्रीधर आठवले आणि अभियंता सुभाष देशपांडे यांना या वर्षीचा AES गौरव प्रदान करण्यात आलाय. शिक्षक, डिझाईन आणि व्यावसायिक प्रॅक्टिस या क्षेत्रामधील त्यांच्या योगदानानं असंख्य विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना दिशा दिली आहे. पुणे आणि महाराष्ट्राच्या वास्तुकला क्षेत्राला मोठा ठेवा मिळाला आहे. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आर्किटेक्ट गिरीश दोशी यांच्या नाईन हाऊसेस या नव्या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा यामध्ये करण्यात आलाय. हे पुस्तक पुरस्कार प्राप्त मान्यवर आणि AES कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशित झालंय. समारंभामध्ये AESचे अध्यक्ष राजीव राजे, चेअरमन महेश बांगड तसेच कार्यकारिणी सदस्यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. उपाध्यक्ष संजय तासगावकर यांनी यावेळी आभार मानलेत. दिवाकर निमकर, पराग लकडे तसेच विकास भंडारे, जयंत इनामदार यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. 1970 पासनं कार्यरत असलेल्या AES संस्थेनं शिक्षक दिन, आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिन एकत्रित साजरे करण्याची परंपरा आता सुरू केली आहे. या वर्षीचा सोहळा या कार्यक्रमाचं तिसरं वर्ष ठरलं आहे.
अनपेक्षितपणे अवॉर्ड मिळाले, त्यामुळे त्याचा जास्त आनंद आहे. माझे वडील शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे मला थोडीफार त्याची माहिती होती, पण शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे प्रत्यक्षात व्यवसाय करायला लागल्यावर लक्षात आलं. आता काय आहे, माझा 20 एक वर्षातला अमेरिकेचा अनुभव आणि इथला अनुभव गेल्या 20 वर्षातला, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. इथे इमारत बांधण्यासाठी साधं एक कागद चित्र काढून दिलं तरी परमिशन मिळते, पण त्याच्या बिल्डिंगची काय म्हणायचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल कॉर्पोरेशन जबाबदार नाही, कारण कॉर्पोरेशनकडे त्याची ड्रॉइंग सबमिट केली नाही. अमेरिकेमध्ये इमारतीची सगळी ड्रॉइंग्स परमिशन घेण्यासाठी सबमिट करायला लागतं, त्याशिवाय परमिशन. आपल्याकडे अपंगांचा कायदा अनेक वर्षापूर्वी पास झाला आहे, पण आपल्याकडे इमारतीमध्ये अपंगांना जायला सोय नाही.
सुभाष देशपांडे.
एसानी मला आज जे अवॉर्ड दिलं आहे त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक, कारण मी ज्या क्षेत्रात काम करतो ते अत्यंत दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे, ते म्हणजे प्लंबिंग. तर लोकांना चांगलं प्लंबिंग शिकवावं लागतं. याचं कारण प्लंबिंग आणि आपली तब्येत, हेल्थ या दोन्हीचा अगदी जवळचा संबंध आहे. चांगलं प्लंबिंग असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. आणि आता नवीन ज्या हायराईज बिल्डिंग होत आहेत, कॉम्प्लेक्स बिल्डिंग होत आहेत, त्यातलं प्लंबिंग त्याहून महत्त्वाचं होतं, कारण त्यात एक चूक झाली तर शेकडो लोक त्यांनी परिणाम होतो शेकडो लोकांवर. त्यामुळे चांगलं प्लंबिंग लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. सो.
संध्याकाळी एसातर्फे जो काही माझा सत्कार करण्यात आला, बेस्ट टीचर्स डे किंवा बेस्ट टीचर्स म्हणून टीचर डेच्या निमित्ताने, त्याबद्दल मी खरोखर एसाचा आभार मानतो. जवळजवळ गेली 40 वर्ष मी एक शिक्षक या नात्याने पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आणि आता जे काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी झाल्या त्यामध्ये पण काम करतो आहे आणि केवळ आर्किटेक्चरल एज्युकेशनमध्येच काम करतो आहे असं नाही, तर मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये पण काम करतो आहे. आणि याचं कारण एकच आहे की माझी प्रॅक्टिस करता करता काही लोकांच्या प्रेरणेने इथे सगळ्या इन्स्टिट्यूट्सना, विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हावं, आपल्या बदलत्या या क्षेत्राचे काहीतरी अपडेट्स मिळावे या उद्देशाने माझ्या बिझी शेड्यूलमधून मी काही वेळ निरनिराळ्या कॉलेजेसमध्ये, जवळजवळ सगळ्याच पुण्यातल्या कॉलेजेसवरती मी ॲडवायझर आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. काही काही जयंत इनामदार यांनी 25 माळ्याची बिल्डिंग 7 महिन्यामध्ये हैदराबादमध्ये केली आणि आपल्याला साधारण बिल्डर 3 ते 4 वर्ष लावतो, म्हणजे हा जो फरक आहे हाच फरक महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकरता प्रत्येकाने या नव्या क्षेत्रामध्ये उडी मारली पाहिजे.
हा जो एसातर्फे जो मान मिळाला त्याच्यासाठी मी खूप आनंदित आहे. 1974ला मी आर्किटेक्चर जॉईन केलं, आज 50 वर्ष झाली. आणि मी आज माझी आई दयाबा, माझे गुरु बालकृष्ण दोशी आर्किटेक्ट गुरु आणि माझे इंजिनियर गुरु विष्णू जोशी यांना नमस्कार करतो. त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकतो. आणि माझा एकच मेसेज आहे की श्रद्धा, सबुरी आणि साधना या जे तीन गोष्टी आहे ते जर आपण करत राहिलो आयुष्यभर तर नक्कीच चांगलं काम आपण करू शकतो.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.